महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेवरून वाद सुरू असलेला दिसत आहे. सांगलीच्या जागेवरून काँग्रेसमध्ये आणि ठाकरे गटामधील वाद हा विकोपाला गेलेला आहे. सांगलीमध्ये चंद्रहार पाटील यांना उमेदवारी घोषित करून एका प्रकारे काँग्रेसवर ठाकरे गटाने कुडगोरी केल्याची चर्चा सध्या जोरदार रंग धरत आहे. दुसरीकडे काँग्रेसने या जागेसाठी स्वतःची प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. विशाल पाटील यांना रिंगणात उतरवण्यासाठी काँग्रेसकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी थेट दिल्लीपर्यंत धाव घेत विशाल पाटील यांनाच उमेदवारी मिळावी यासाठी स्वतःची ताकद पणाला लावलेली आहे. मात्र यामध्ये सध्या तरी कोणताही बदल झालेला नाही. शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. त्यामुळे सांगलीमध्ये उमेदवारीवरून चांगलेच धुमसान रंगताना दिसत आहे. आता या वादाचा लाभ नेमका कोणाला होणार हा सर्वात मोठा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. याची सुद्धा चर्चा राजकीय क्षेत्रामध्ये जोरदार धर धरलेली दिसत आहे. भाजपाकडून तिसऱ्यांदा संजय पाटील यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलेले आहे. मात्र संजय पाटील यांच्या यांना विरोध असणारी मंडळी नाराज दिसत आहेत. महाविकास आघाडीला घेरता येणार का हा सुद्धा सध्या प्रश्न ऐरणीवर आहे. मात्र महाविकास आघाडीमध्ये उमेदवारीवरूनच चर्चा रंगल्या. आता संजय पाटील यांना मार्ग सुकर होणार तर नाही ना, अशी सुद्धा चर्चा सध्या जोर धरत आहे. या सर्व वादामध्ये या सर्व वादाचा सूत्रधार नेमका कोण याची सध्या चर्चा रंगताना दिसत आहे. सांगलीच्या राजकारणामध्ये जयंत पाटील यांचे स्थान हे नेहमी सर्वोच्चच राहिलेले आहे. त्यांना जिल्ह्याचे नेते म्हणून सर्वत्र पाहिले जाते. महाविकास आघाडीमधील एक प्रमुख नेता म्हणून त्यांची सध्याची भूमिका ही महत्त्वाची ठरत आहे. पण जयंत पाटील शांत असल्याने कोण कोणाचा करेक्ट कार्यक्रम करत आहे असे सुद्धा प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत.